ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दुसऱ्यांदा खासदार होण्याची परंपरा धैर्यशील माने यांच्याकडून कायम. पूर्वाश्रमीचा इचलकरंजी आणि सध्याच्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघाला विशेष असं महत्त्व आहे. या मतदारसंघातून अनेक दिग्गजांनी प्रतिनिधित्व केलं. मतदारसंघाचा वारसा आणि परंपरा देखील या ठिकाणी कायम असल्याच्या दिसून येतात. त्याच पद्धतीने दुसऱ्यांदा खासदार होण्याची परंपरा खासदार धैर्यशील माने यांनी यावेळी देखील कायम ठेवल्याचं चित्र मंगळवारी जाहीर झालेल्या निवडणूक निकालानंतर स्पष्ट झालं.
राज्यातील ऊसपट्ट्यातील राजकारणाचा प्रमुख केंद्रबिंदू म्हणजे हातकणंगले मतदारसंघ. ऊसाच्या आणि दुधाच्या राजकारणाचा थेट परिणाम इथल्या निवडणुकीवर होतो. यंदाच्या लोकसभेच्या निवडणुकीत मात्र हातकणंगलेच्या राजकारणाची दिशा बदलल्याचं दिसून आलं. राज्यातील हा शेवटचा म्हणजे अठ्ठेचाळीसव्या क्रमांकाचा मतदारसंघ. या ठिकाणचे मतदार हे राजकीयदृष्ट्या अधिक सजग असल्याचं आजपर्यंत पाहायला मिळालं. पूर्वाश्रमीच्या इचलकरंजी आणि सध्या असलेल्या हातकणंगले मतदारसंघात सलग पाच वेळा काँग्रेसचे बाळासाहेब माने खासदार झाले. त्यांच्यानंतर कल्लाप्पाण्णा आवाडे, निवेदिता माने व राजू शेट्टी हे खासदार झाले. या तिघांनीही सलग दोन वेळा निवडून येण्याची कामगिरी केली होती. तीच परंपरा धैर्यशील माने यांच्या विजयानंतर कायम राहिली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.